काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलथडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, भैयासाहेब मोडक आणि अनंतशास्त्री हे दोघे श्रींच्या दर्शनासाठी तेथे जाऊन पोहोचले. त्यावेळी त्रिगुणातीत व मायातीत असे श्री ब्रह्मचैतन्य महाराज केवल कौपीन धारण करून मध्यभागी बसले होते. सभोवती भाविक स्त्रियांचा गराडा होता. त्यापैकी काही महाराजांच्या कोमल पादांचे संवाहन करीत असलेल्या त्यांना दिसल्या. निर्विकल्प चित्ताने महाराज सेवेचा स्वीकार करत होते व मुखाने भक्तिबोधामृत स्त्रवत होते. भैयासाहेबांनी हेच ते महाराज असे सांगताच अनंतशास्त्र्यांच्या मनात अनेक प्रकारचे विकल्प तरंग उठले. सर्व संग परित्याग करून अरण्यात राहून फलपर्णे खाऊन तपश्चर्या करणारे विश्वामित्र पराशरादी मुनीदेखील इंद्रिय निग्रह करू शकले नाहीत. हे तर केवल कौपीनधारी स्त्रीसमूहात बसून त्यांच्या सेवेचा स्वीकार करीत आहेत. अनंतशास्त्री नैष्ठिक ब्रह्मचारी, त्यांना हे कसे मानवणार? त्यांच्या या बाह्यदर्शनाने अनंतशास्त्री मनातून ते इतके विटले की ते त्यांच्याजवळ तर गेले नाहीतच, पण दुरून देखील त्यांना नमस्कार न करता घरी निघून गेले. भैयासाहेब वेदांत निरूपण ऐकून परत आले. त्यांनी अनंतशास्त्री यांना निरूपण न ऐकताच निघून आलात असे विचारताच त्यांनी असे अनेक सत्पुरुष मी पाहिले आहेत, अशांकडून आत्मज्ञान कधीही मिळणे शक्य नाही. आपल्या वाक्चातुर्याने लोकांना फसवून द्रव्यजनार्दी कार्य साधणारेच कार्यसाधक साधू कलियुगात फार असे स्पष्ट सांगितले व दुपारनंतर तेथून प्रयाण केले. तेथून निघून वाटेत ठिकठिकाणच्या क्षेत्रांना भेट देत देत ते नृसिंहवाडीस पोहोचले. कृष्णा व पंचगंगा यांच्या संगमावर श्री दत्तप्रभूंचे रमणीय स्थान आहे. तेथे अनंतशास्त्री यांनी अनुष्ठानास सुरुवात केली. निराहार वृत्तीने अखंड सेवा चालू केली.
दयाघन दत्तप्रभू त्यांची सात्त्विक निराहार वृत्ती, अखंड तपोनुष्ठान व गुरुदर्शनाची तळमळ पाहून मनोमन संतुष्ट झाले व सातव्या दिवशी स्वप्नात यतिरूपाने दर्शन देऊन, भक्तोत्तमा, आता तुझी सेवा पुरी कर. तुझ्यावर संतुष्ट झालो आहे व तुझे मनोरथ पूर्ण करण्यास मी आलो आहे. असे यतिवर्यांनी सांगताच शास्त्र्यांनी हर्षातिरेकाने यतिचरणावर मस्तक ठेवून विनंती केली. भक्तकामकल्पद्रुमा, माझा मनोदय तुला कळला नसेल असे मी कसे मानू? कारण सर्व जग तर तुझ्या इच्छेप्रमाणे चालते. मग माझ्या इच्छेच्या मागे तुझी प्रेरणा असणारच. मग ती तुला अगोचर आहे असे कसे म्हणता येईल? दीनोद्धारका, मला आत्मोद्धाराचा मार्ग दाखव. सद्गुरुदर्शन लवकर घडव. अशी अनन्यगतिक होऊन त्यांनी याचना केली. त्यावर दत्तप्रभूंनी हसून, तुझा उद्धार करण्याचे सामर्थ्य असलेल्या सद्गुरूंचे दर्शन इंदोरमध्येच यापूर्वीच मी तुला करविले आहे. तुझ्याकडून सेवा घ्यावी म्हणून तुला येथवर यावयास लावले, तरी तू इंदूरला परत जा. अनन्यभावाने त्यांना शरण जाऊन अनुग्रह घेऊन कृतार्थ हो. माझा आशीर्वाद आहे. असे म्हणून वरदहस्त शास्त्र्यांच्या मस्तकावर ठेवला व यतिवेषधारी दत्तमूर्ती अंतर्धान पावली. शास्त्र्यांना जाग आली तेव्हा तू इंदुरास जा ही दिव्यवाणी कानात घुमत असल्याचे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. त्या सद्गुरूंच्याबद्दल मनात कुकल्पनेला थारा दिल्याबद्दल शास्त्र्यांना परमखेद झाला. त्यांचे हृदय पश्चात्तापात दग्ध झाले व त्यांनी पुन्हा इंदोरला जाण्याचा निर्धार केला. असो. साधकहो, सद्गुरूंच्या स्वरूपांचे मनात स्मरण करीत परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज हे इंदोरला येऊन पोचले. ते तडक तीर्थस्वरूप भैयासाहेबांच्या घरी गेले व ब्रह्मचैतन्य महाराज येथे आहेत का? असल्यास लवकर त्यांचे दर्शन करवा म्हणून त्यांच्या मागे लागले. तीर्थस्वरूप भैयासाहेबांनी त्यांची आतुरता पाहून येथून गेलेले ब्रह्मचैतन्य महाराज तुमच्या सुदैवाने कालच येथे आले आहेत असे सांगितले. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांची ही सद्गुरू प्राप्ती आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.